आम्ही भांडणं झालीत घरात, भांडणं आलीत काय?
ज्या घरात लग्न असतं त्या घरात भांडणं असतात असतात.
नवरदेव रेडी झालेले आहेत.
आमचा नवरदेव आहे प्रसाद पाटील. आणि आमची आता दोनच आजी राहिलेले आहेत, त्यातली एक आजी झोपते आणि एक आजी आता इथं बसते.
नाणी दाखवा, माझी नाणी दाखवा. <laughs> दोन राजा राहिल्यात, बाकीचे कुठे? Hello friends, so welcome back to the new video. आणि आजचा कार्यक्रम आमचा साखरपुडा झालेला आहे आणि साखरपुडा झाला आहे त्याच्यात रात्री आता शूट करतोय मी. आणि आज आमचा कार्यक्रम आहे उटणा लावायचा. तर ही सगळे आमचे मेंबर आहे बघा, हे सगळे सुमित, सार्थक, हा इकडं आपला दीपू, हा तिकडं <laughs> गपली चालला गप्पू, हा नॉडी, रितेश नॉडी, हे आमचे
गपलती मधला गप्पू, नॉडी, पिकाचू.
ते मग गाड्या ना तिकडं आले इकडे
भाऊ, हा बघा आमचा गणेश भाई. कुठल्या गाड्या? हे आमचे नवरदेवाचे पप्पा.
ते मडची गाड्या आहेत ना, मडची गाड्या तिकडं फोर हा जा.
महरच्या गाड्या आल्या का? हा ठीक आहे.
आणि नवरदेवाचा
आले तिथं पैसा.
महळवरून गाड्या येणार आहेत, ते हँडल करतायत त्यांना, आताच हँडल करून घेतायत.
मोठा दाखव.
तिकडे ती ती माणसं दाखव, तिथं अजून दाखवला वाढ असे.
अरे मोठा मान दाखव मेन विसरतोस.
हे सर आमच्या भाऊजी आमच्या भाऊ आज आमचा उठणा गावाचा कार्यक्रम आहे आमच्या भावाचा.
आपला काय कुठला कार्यक्रम आहे भावा आजचा? आणि आपल्या इथं कुठले कुठले मेंबर आलेत?
आमचे भाऊजी म्हणजे आमचे माझे भाऊ आहेत आणि पाहुणे मोठे भाई आलेले आहेत.
भाऊजी बिवजी सगळे, हां सगळे आले. तर दाखवतो, हे बघा आमचे सगळे मेंबर, पप्पा, काका, आमचे दादा, आमचे भाऊजी, हे आहे मामा, हे आमची गँग, हा बंद्या नवरदेवाचा भाऊ. होय दादा, कर काय बोल.
जय श्रीराम.
हे माझी मत, हे माझी मतवाले आहेत.
माझी मत.
गणेश भाईने आज शर्ट नवीन घातलाय, हा नवीन शर्ट.
अशी मेहनत आणि मेहनत जास्त करतो, सर्वात जास्त मेहनत गणेशभाई करतो.
जोरात बोल ना, ऐकायला जाईल.
मी कसं बोलू शकतो.
म्हणजे सर हा सगळे मेंबर दाखवतो आतमध्ये.
आणि सध्या आम्ही आता
सध्या आतमध्ये आहेत आम्ही.
आलेले आहेत. इथं आमच्या ताई आलेले आहेत.
हां
या तिन्ही पण आमच्या ताई आहेत. ही माझी आई आहे, ही आमची माडपची आई आहे, ही आमच्या ताईची मुलगी आहे, ही माझी आत्या आहे, ही आमच्या आत्याची मुलगी आहे, ही माझी मोठी ताई आहे, ही आमच्या आत्याची मुलगी आहे.
हां बोल काहीतरी. हाय बी काय बाय काय.
Hi bye.
ही मोनू.
नाही आमची सारंगवर्णा मावशी आलेली आहे.
हा हाय बाई मामी.
आणि आमची मामी लाडकी, सर्वात जास्त सर्वात प्रेम करणारी जास्त लाडकी मामी म्हणजे आमची केलोलीची. ओके,
ए तिकडे काय करताय?
इकडे काय करतात. आणि आमचा नवरदेव आहे प्रसाद पाटील, बंटी, आम्ही सर्व लाडे हाक मारतो त्याला.
अरे नवरदेव रेडी झालेले आहेत. एंट्री मारा, एंट्री मारा. कसला टाईट दिसतोय हे बघा.
सध्या तो सध्या टाईटमध्ये आहे. आणि ही नवरदेवाची आई आणि ही नवरदेवाची मोठी आई, ही नवरदेवाची मोठी आई, ही बारकी आई आणि ही बारकी मामी सर्वात लाडकी.
नमस्कार कर, नमस्कार कर, नमस्कार. हे मामी
आणि आम्हाला उद्या 500 रुपये देणार आहे आमची मामी, त्यामुळं आम्ही मामीकडे मागणार आहोत. आणि आमचा सर्वात मामा लाडका तो उद्या सर्व सोय म्हणजे आमच्या भाच्यांची सोय सोय तो करणार आहे.
बघा बघा, या काका दाखवा, काका दाखवा.
आणि आमची काकी, हा, आणि आमची काकी बारकी, ही पण आमची काकी म्हणता येईल.
मामाच रुसलाय, मामाची पोरगी
आणि ही सर्वातच लाडकी आमची ताई अशी म्हणतात तिला माई.
माई ही सध्या कामात बिझी आहे, कामात बिझी आहे.
आणि आमची नानी, आमची आता दोनच आजी राहिलेले आहेत, त्यातली एक आजी झोपते आणि एक आजी आता इथं बसलेली आहे.
नाणी दाखवा, माझी नाणी दाखवा. दोन राजा राहिल्यात, बाकीचे कुठे?
त्यामुळे हे आम्ही या आजीला जास्त जपतोय.
दुसरी आजी दाखवायला लागेल आपल्याला.
बोलून काय करायला काय?
अरे बाबा तसं नाही, हे व्हिडिओ मध्ये आलं पाहिजे.
हो का? हे टाईट रे फुल, इकडे बघू कसा दिसतोय बघा. नवरदेव वाटतंय. आता नवरदेवाचा उठण्याचा कार्यक्रम आहे ना, जरा टाईट दिसतोय तो सध्या, म्हणजे एकदम प्रॉपर ड्रेसिंग रे, सेटअप भारी आपला.
आणि ती टोपी थोडी एकदम भारी घाल. मी सर्व सेटअप केलं.
हा बाकी असं का आहे. अजून आमची पब्लिक यायची बाकी आहे. सगळी पब्लिक आली का तुम्हाला दाखवेल. आणि माझा सेटअप तुम्हाला बघायचा आहे का? नाही बघायचं आहे का? दाखवतो बघा. हा आपला सेटअप, हा ते कॅमेरा ॲक्शन 4 आणि इथे आपले लाईट. ओके, मस्त. आणि इथे जरा जेवण घेऊन गेलता आमच्या सगळ्या मेंबरनी. वहिनी इकडे या. आमच्या लाडक्या वहिनी दाखवतो तुम्हाला. हो लाडक्या वहिनी इकडे ना.
चहा ठेवतोय मी.
च्या वहिनी चहा ठेवतात साईड लोक.
काय म्हणते बोला.
या का आमच्या जागो वहिनी सर्वांना चहा ठेवत आहेत. साखर जास्त टाकू नका, जास्त पण प्रेम दाखवू नका, थोडा मीठ टाका, जास्त गोडवा नका टाकू.
गोडवा जास्त आहे. माझ्या बोलण्यामध्ये जास्त गोडवा आहे ना, त्याच्यामुळे तो चहा पण जास्त गोड.
आई शप्पथ. कसले हसतात बघा. स्वतःच बोलल्या स्वतःच हसल्यात. चित्राई चांगली व्यवस्थित काढ.
तिला तिला जत्रेतून ऐक ना, ऐक ना, तिला जत्रेतून बोलवले जिलेब्या काढायला.
आणि माग नचू बसणार आहे, नचूसाठी मोठी रांगोळी काढ. जिलेब्या काढायला लागले. हे जिलेब्या काढते.
नाव ठेवायला एक्सपर्ट आहेत.
आमचे मेंबर,
मेंबर पिकाचू पिल्लू.
हा मेंबर पिकाचू पिल्लू नॉडी, अजून कोण?
हा गप्पू नाही नाही गण्या तबेलेवाल्याचं पोरग
गप्पू. ए टोपी आणजा, तुला बसायचं ना मागं.
पैसे भेटतील.
हे बघ पैसे, आधा तेरा आधा मेरा.
आणि ते जरा आतमध्ये टाक.
मोठो आता नमस्कार.
नमस्कार.
आमचे मेंबर आले, आमचे मेंबर आले. दर्शो नमस्कार. चांगलं वाटतंय ना? दिसतंय ना ते व्यवस्थित माणूस? त्याला गाणी लावली, आता कॉपीराईट बसतोय, आता कॉपीराईट बसेल. हा, मिष्टी आले, मिष्टी.
अरे पण मला पण काम आहे त्याचा.
इथं सध्या सेटअप बिटअप चालू आहेत आमच्या माणसांचे. आम्ही भांडणं आलीत घरात, भांडणं आलीत काय?
ज्या घरात लग्न असतं त्या घरात भांडणं असतात असतात.
नाही नाही, कोणाचा ड्रेस आहे तो?
त्याला ड्रेस कोणाचा आणलाय बघता का जरा? ड्रेस कोणाचा येतो?
सीताराम बाबाचा.
हा.
परंपरा चालू आहे आमच्या घरामध्ये. पहिले गणेश भाईनी घातला, नंतर बंधूनी घातला, आता माझ्यावर वेळ आली.
ए पण तो व्हाईटचा व्हाईटच आहे, पिवळा झालाच नाही. काय विषय काय त्याचा?
नाही, म्हणजे त्या ड्रेसची खासियत पण अशी आहे, तो कधीच पिवळा होत नाही, तो फक्त पांढराच राहतो.
हा तो तिथं तिथं काय झालाय?
तुझ्या पण आज घ्यायला लागल, आज
ज्या दिवशी बायको
पीस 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 जास्त झाला, कट करतायत.
हा तेच म्हणते.
काय पीस जास्त झाला, कट करते.
काय
हे
नाही म्हणजे उद्या हल्दीला पण तोच घ्यायला.
मस्त भरून भरून घ्या.
काय शुभदा कोणी काढला?
तर तिने बघ काय काढलाय वेदिकाचं काम.
हा वेदिकाने हे नाही पण शॉर्ट बट स्वीट छान काढलं.
ए माझ्या मामाच्या पोरीला काय बोलायचं नाही काय? नीट नीट एवढं मेहंद्या काढून दिल्यात त्यांनी फ्री मध्ये.
आमच्या मामाच्या पोरींनी आम्हाला फसवलं.
हा हाय.
आवाज चांगला नाही तो, त्याचा नसतो
ए बंद्या
भांडणं दाखव ना, भांडणं.
तो.
नानीकडे माईक द्या.
नाही, नानीला गाणी बोलायला द्यायचं नाही. नानीचा कसा दुखतो माझ्या. नानी गाणी गाणी अजून नाही बोलायचं.
तन्याला बोलू.
तू कसा दुखतो तुझा?
नानी माझ्यासाठी गाणी बोलणारच, मी तुला बोलले.
मी मलीन.
तू
मी मलीन गे नानीचा रसा माझ्या जोडीला.
आता जरी बोललं ना तरी एक तरी गाणं ते बोलणारच.
नानी बोलू नको अजिबात. घसा दुखतो माझ्या नानीचा.
तुझ्या लग्नात आम्हीच आहात.
अरे नानी माझ्यासाठी गाणं बोलणार आहे, काय टेन्शन नको घेऊस.
नानी घसा दुखला मग मला बोलू नकोस. तर या गोळ्या आणि त्या गोळ्या
गोल्यान गोल्यान
नानी नानी थंड्याच्या बॉटल जाम आणल्या, तू पाहिजे तेवढा थंडा पी, घसा एकदम क्लिअर होईल.
आम्ही नेऊ दोघांनी.
चुकली लाईन चुकली.
काय नाही, जाऊ दे, नंतर सेपरेट करू.
पण मी काय बोलतोय, याच्यावर तुला कमेंट देईल, स्वस्तिक असा नसतो काढायचा.
हा आहे खरं, स्वस्तिक असा नसतो काढायला. स्वस्तिक काढायला पण एक सेटअप असतो. हे बघ रे युट्यूबला.
माहिती. अरे पहिले असा मधून असा घ्यायचा, मधून असा घ्यायचा, इथून असा असा.
हा
पहिले हे बघ, असं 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 असं.
शिकवले नाही बोलणार. चुकीचं बोलला अंकल.
शिकवले नाही म्हणा अजून.
असा नंतर असा.
मग हे बघ इथं कसं काढलंय.
किधर थी आप इतने दिनों से?
हा इधर ही थी.
जाओ पैसे लेके आईस्क्रीम खाने पे जाना है.
चला.
देवासमोर दाखवा सगळे, सगळे पाप धुवून निघतील.
ते आज माईक पण मारायचं ना.
देवासमोर दाखवा. हे व्हिडिओ घे, सरळ व्हिडिओ काढ. नचिकेत रेडी झालाय, त्याला पैसे भेटणार आहे दादा.
तू पुढे बसू का मागे बसू?
ए तू पुढं बस, त्याला मागं बसव.
तू बस पुढे. अरे असं तू बस पुढे.
फोटो काढ. हो इकडे बघा फोटो काढायला. पार्लर मधला स्क्रब करून टाका. ए आता येईल.
ए नचिकेत हास हास
ए लावून
पैसे दाखव, पैसे दाखव, सगळे सगळे दाखव. एक एक पैसे वाढत चाललेत नच्याच्या हातात. गुगल पे पण, गुगल पे कोणत्या गुगल पे दे.
हा जा आपल्या पोटाला जा.
भाई त्याला अक्का माकव.
रील रीलच टाकतंय.
सार्थक
नची लक्षात ठेव, आपण चायनाला जाऊ नची, चायनीजला, तू आणि मी.
बनवायला लागेल डायरेक्ट.
ए ग्रुप.
द्यायचं ना अजिबात, पैसे मोजायचे नाही.
भाऊजी.
चोरायचं म्हणून.
ए बांद्याकडून 100 रुपये का काय?
ए दीप रित्या बसतो काय?
नचिकेत बांद्याने 100 रुपये नाही दिले अरे इथं रड.
उद्या त्याला ना बसवायचं.
नचिकेत उद्या गोटीला पाठवू आपण.
पाणी वाटे.
हे लाव कृष्णा.
नाणीचा चांगला फोटो काढ.
हा हा, याच्यानंतर करणार.
इकडे बघा.
इथे इथे इथे.
इकडे बघ बाबू.
हा थांबा आता.
आता फुल सेटअप दाखवून माझा भावा झाला. भावा भावा गोळा गेला रे तुला, फुल फुल गोळा गेला तुला.
गोला गेला गोला.
भावा पैसे दाखव आपलं. भावा किती झालं टोटल?
350 रुपये, 350 रुपये.
350 रुपये. एवढा धंदा केला ना त्यांनी. भावा उद्याचा सेटअप काय करतो? हबो नचोय. ए मला तो आता आंघोळ कर, आम्ही राजा घेतो.
गारगार पाणी.
काय कमल? नाही नाही कमल तो खराब करून टाकाल कमल.
तुला राग येईल.
गारगार पाणी.
पाण्याला पाणी बघ तुझा कमल यूज करतात आंघोळीला, पाण्याने मागून टाकतील. अरे आम्ही उठणार ना लावला, तुम्ही लावला ना?
लाव आता त्याला परत बसव.
ए लावला काय उठणार काय? आम्ही उठत नाही लावला. मडवाले मेंबर बघा आमचे.
हाय.
लावला उठना?
येस.
मस्त. तू लावला काय तुम्ही?
नाही नाही, तिला फक्त मोबाईल आणि गेम पाहिजे.
काय हे आमचा जो हा डेकोरेशन केला आहे, हा एवढा पूर्ण डेकोरेशन वाटतोय. हे डेकोरेशन इथे घरात इव्हेंट्स हा प्रमोशन कर आपला. हा आमचा आत्याचा पोरगा आहे आणि घरात इव्हेंट्स हे जे केले ना ते सगळं घरात इव्हेंट्सने केलं आहे.
आता प्रमोशन काय करतो?
हा जेवढा सेटअप तुम्हाला दिसतो लाईट वेटचा एकदम मस्त स्टेज मागे तो उद्या दाखवेल तुम्हाला प्रॉपर.
स्टेज ते बघ,
हे आपला प्रणव घरत आणि हा आमचा प्रतीक घरत. ते दे तू इथं ये, साईडलो ये, साईडलो पत्या साईडलो या, घेऊन या दे एक दे.
काहीच घेऊन ना आले ते.
धन्यवाद.
अजून आणजा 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 तू पिऊ आम्ही परत.
आणजा आणजा. पोरांना चहाची तलप लागले कारण वाजलेत किती रे भाऊ? टाइम किती झाला?
10:45.
हे चला या कामला शेकोटी लाव चला.
10:45 झाले. कमला शिकुडे पाण्या पाण्या झोळ टाकाल ना.
कमलात.
जवळ पडेल.
अरे तो आहे ना डब्बा त्याच्यात लावता तो, त्या बसायचा कमलात.
आमच्या एक ताईला लगेच फोटो पाहिजेत. आता आता काढलेत ना ते जरा एडिट बिडिट करतील पोरं.
तुझा 4 नंबर आहे, तू कुठल्या नंबरवर वाटतो मी?
या नंबर टाक ना. आता तू टाकलेले मग.
नवीन नंबर 5 मिस कॉल दिलेत. झोपलोय मी, झोप मोड केलीस माझी माहिती आहे काय, म्हणून मी फोन नव्हतो उचलत.
कुठला भाऊजींचा फोटो येतो काय?
अरे झोप, अगं अगं मी झोपलोय, 5 मिस कॉल दिले त्यांनी अननोन नंबरवरून. मी विचार करते फोन लावतोय कोण, शेवटी उचलला, अरे फोटो पाठव.
86044.
ही अशी आमची ताई झोपलेल्या माणसांना उठवते. दे रे तिला स्टेटस सोडायला दे, फोटो दे आणि लगेच सोड आणि मला टॅग कर.
तुला फाईल नाही वाटू का साधा वाटू?
झाला आमचा कार्यक्रम डन झालाय. आमचा नवरदेव पण आंघोळ विंघोळ केली, एकदम फ्रेश झालाय मस्त. भावा एक्सपिरियन्स कसा आहे तुझा?
एक्सपिरियन्स छान आहे.
आता ही व्हिडिओ बघून सगळ्यांना समजेल असं असं करायचं असतं. चालले, बाय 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 बाय.
तर गाईची आमची मंडळी आणि चहा पितात ही सगळी.
किती पैसे जमले?
350, 350.
हाय काय हाय काय हाय बोला बोल. हा बोल हाय.
हाय. तर गाईच आता हा आमचा Tanmay patil.
अरे तो खाली गेला, वर कर.
काही व्हिडिओ काढा.
पाहुणं तुम्ही राहताय काय?
नाही, हा आम्ही चाललोय.
तुम्ही चाललं काय? अरे हे आमचं पाहुणं चाललं बाबा सासनवालं. इथं बघा, इथे बघा, इथं कशा मेहंद्या बिंद्या काढतात बघा. इथं आमची रेडी तयारी बघा कशी चालू आहे एकदम प्रॉपर. आई
तिला दाखव,
अरे ही मम्मी बघ इथं
तिला दाखव, तिला दाखव, ती कशी ती बघ काय करते.
कसे बसतेत एक. ते काय करते ते मोबाईलवरती जाऊ दे. तयारी चालू आहे सध्या आमचा, हे झाला कार्यक्रम. सो फ्रेंड्स फायनली आमचा उटणा लावण्याचा कार्यक्रम संपलाय. सगळ्यांनी उटणा लावला, मोकळे झाले सगळे एकदाशी. आता आमचा एक दिवस संपलाय. एक दिवस आम्ही मजा केली फुल, साखरपुडा झाला, उटणा झाला. आता इथं जरा गप्पा बिप्पा काय करतात ते पोरं करतायत, आपण आउटरो करू. सो फ्रेंड्स जर व्हिडिओ आवडले असेल तुम्हाला ही उठण्याची तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. बाय.
तर गाईच माझं नाव आहे नचिकेत गणेश पाटील.
ट्रस्टीचा मॅनेजर.